हे मिळतो तुमच्या आशीर्वादानं. अशीच देशसेवा आणि लोकसेवा घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना 26 जानेवारीच्या शुभेच्छा देतो. इथं बोलवल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
धन्यवाद साहेब. खूपच मोलाचं मार्गदर्शन आपल्याला साहेबांनी दिलेलं आहे. येणाऱ्या पिढीला आर्मीमध्ये भरती होण्याचं प्रोत्साहन त्यांनी एका प्रकारे दिलेलं आहे. त्या
नमस्कार, मी सुनील गादारे, Maharashtra News 36 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त मोठा देशभरामध्ये आनंद साजरा होतोय. एकंदरीत पाहायला गेलं तर नवी मुंबई तळोजा फेज 2 मध्ये केदार सोसायटीमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा झालेला आहे. काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. काय नेमकं गणित आहे आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मोठे इथं लोक जमलेले आहेत, काय प्रतिक्रिया आहे त्यांची जाणून घेऊया. सर, तुमच्याकडे येतो पहिला, काय सांगाल आज प्रजासत्ताक दिनानिमित्त इथं सण साजरा करण्यात आलेला आहे, कसं पाहता?
मला एक आनंद होतोय की आमच्या या केदार सोसायटीमध्ये मोठ्या संख्येने लोक उपस्थित होत आहेत आणि हळूहळू लोक वाढत आहेत. तर या पहिला मी तुम्हाला सर्व लोकांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय आणि माझ्या सर्व केदार गृहसंकुलात जे रहिवासी आहेत त्यांना सुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय.
सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज प्रजासत्ताक दिन साजरा झालेला आहे, मोठ्या प्रमाणात लोक इथं उपस्थित आहेत, लहान मुलांपासून ते सगळे उपस्थित आहेत, कसं पाहता याच्याकडे?
आज आम्हाला खूप आनंद वाटतोय, केदार सोसायटीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक जमा झाली, खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला. सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
सर, तुमच्याकडे येतो, काय विशेष महिला देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, आपण देखील सतत प्रत्येक कार्यक्रम या सोसायटीमध्ये साजरा करतात, सहसहकारी तुमचे सगळे सहकारी असतात, कसं पाहता?
पहिल्या प्रथम Maharashtra News 36चे मनपूर्वक अभिनंदन, कारण आम्ही हा दुसरा आमचा प्रजासत्ताक दिन असल्यामुळे खूप लोक आमच्याकडे आलेले आहेत राहायला आणि खूप लोकांनी आनंद घेतात आणि चांगल्या प्रकारे कार्यक्रम आम्ही करत आहोत आणि इथून पुढेही आम्ही चांगले कार्यक्रम करू आणि खूपच लोक इंटरेस्टेड आहेत आणि लोकांनी खूप आनंद घेतलेला आहे कार्यक्रमाचा आणि इथून पुढे आपण पण ही कार्यक्रम चांगल्या प्रकारे करत राहू.
तुम्ही बोला. ठीक आहे सर, काय सांगू इच्छिता, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात अनेक ठिकाणी देशभरामध्ये साजरा होतोय, आपल्या देखील सोसायटीमध्ये झालेला आहे, कसं पाहता याच्याकडे?
सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या सोसायटीमध्ये गेले 1.5 वर्ष मी इथं राहायला आलेलो आहे. मी स्वतः सनदीधारक आहे. या सोसायटीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, सर्व आनंदमय एकत्र वातावरणामध्ये राहतात आणि एकदम अति उत्साहामध्ये आपण 26 जानेवारीचा कार्यक्रम आम्ही उत्साहात, हा दुसरा 26 जानेवारीचा कार्यक्रम उत्साहामध्ये आम्ही पार पाडलेला आहे. खूप आनंद होतो, आम्ही एकत्र राहतोय.
मॅडम,
आज आमच्या केदारच्या प्रांगणामध्ये प्रजासत्ताक दिन फार उत्साहामध्ये साजरा झाला, त्याबद्दल मी सर्व माता भगिनींचे, लहान मुलांचे आभार मानते आणि असाच कार्यक्रम दरवर्षी होऊ दे अशी मी सदिच्छा व्यक्त करते.
तुमच्याकडे तो ताई, कसं पाहता, इकडे मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा झालेला आहे, काय सांगू इच्छिता?
आम्ही आता एक वर्षापासून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फार मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे. मागील वर्षी केला होता, पण या वर्षी अजून त्याच्यामध्ये भर पडलेली आहे आणि खूप छान प्रकारे सर्व रहिवासी मिळून उत्साहात हे प्रजासत्ताक दिन हा साजरा केला जातो.
झालेला प्रजासत्ताक दिन तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. बिनधम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 ला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चहाचं देखील आयोजन केलेलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश शिंदे सोबत सुनील गादारे, Maharashtra News 36.